राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील हे जामखेड इथे भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये आंदोलनकर्ते यांना पाठिंबा देण्यासाठी आले होते. यावेळी विश्रामगृह या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की भास्कर मोरे यांनी अनेक विद्यार्थ्यांची आर्थिक मानसिक पिळवणूक केली आहे, तसेच विद्यार्थिनींचा देखील छळ केलाय. गेल्या 8 दिवसांपासून हे विद्यार्थी आंदोलन करतायत, परंतु अद्यापर्यंत कोणताही तोडगा निघाला नाहीये. त्यामुळे प्रशासनानं ताबडतोब कारवाई करून या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. आम्ही आमच्या पातळीवरती प्रयत्न करणार आहोत, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी नगरसेवक महेश निमोणकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती महिला आघाडीच्या अध्यक्षा संध्या सोनवणे, बापूसाहेब शिंदे, जानकीराम गायकवाड पैलवान, राजू शेख गोरे यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेश पाटील म्हणालेत की विद्यमान आमदारांचा पराभव आमचाच उमेदवार करणार. एक सक्षम उमेदवार देत कर्जत जामखेड मतदारसंघाच्या विकासासाठी आमचे नेते अजित पवार यांच्या माध्यमामधून भरीव निधी दिला जाईल, असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशीच लढत होईल असं चित्र दिसतंय. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आमचे नेते अजित पवार स्वतः लक्ष घालणार आहेत. एक सक्षम उमेदवार देऊन विजयश्री खेचून मतदारसंघाच्या विकासाचा अनुशेष भरून काढू, असं त्यांनी म्हटलंय. थोडक्यात थोड्याच दिवसामध्ये कर्जत मतदारसंघामध्ये अजित पवार गटामध्ये शेकडो पक्षप्रवेश होणार आहेत आणि त्यावेळी पक्षाची कार्यकारिणी जाहीर केली जाईल, असं देखील त्यांनी म्हटलंय. आमदार निलेश लंके यांच्याविषयी विचारलं असता ते म्हणालेत की लंके हे लोकप्रिय आमदार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा चाहता वर्ग आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं कार्य चांगलं आहे. पक्ष कोणाला उमेदवारी देईल ते पाहू, परंतु लंके हे सर्वसामान्य आणि लोकांच्या मनामधील उमेदवार आहेत, असं त्यांनी म्हटलंय.
हा जो आहे याला कुणीही पाठीशी घालता कामा नये. हा नालायक प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. कॉलेजच्या नावाखाली अत्यंत वाईट धंदे चाललेले आहेत. चुकीच्या पद्धतीनं विद्यार्थिनींचं शोषण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय. काही माझ्या भगिनी त्या ठिकाणी त्या पूर्वीच्या काळी बळी पडल्याचं उदाहरणं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहेत. तर याची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. दुसरी अशी एक माझी मागणी आहे की पोलीस अधीक्षक यांनी आतापर्यंत काउन्सिलर नेमलेला नाही. काउन्सिलर नेमायला पाहिजे होता. लेडी काउन्सिलर जे असतात त्या नेमणं गरजेचं होतं आणि त्यामुळं विद्यार्थिनींच्या विश्वासात घेऊन, विद्यार्थिनींना विश्वासात घेऊन ॲक्च्युली तिथं काय घडलेलं आहे हे त्या विद्यार्थिनीचं नाव डिस्क्लोज न करता गोपनीय ठेवून ती कायदेशीर पद्धतीनं ते स्टेटमेंट घेण्याची आवश्यकता होती, ती अद्यापपर्यंत झालेली नाही. त्यामुळं पोलीस अधीक्षकांना माझी विनंती आहे की ताबडतोब या ठिकाणी काउन्सिलर नेमून प्रत्येक विद्यार्थिनींना व्यक्तिशः विश्वासात घेऊन त्या ठिकाणची खरी परिस्थिती काय आहे ती जाणून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते स्टेटमेंट गोपनीय ठेवून, म्हणजे त्या मुलीचं नाव गोपनीय ठेवून त्या स्टेटमेंटचा उपयोग जो आहे तो त्या भास्कर मोरेच्या संदर्भामध्ये जो काही गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामधली काही कलमं अजून वाढवता आली तर ते वाढवण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणखी एक माहिती अशी मिळाली की या कॉलेजमध्ये कुठल्याही पद्धतीचा स्टाफ नाही, शिक्षक नाहीत, कुठल्याही पायाभूत सुविधा नाहीत, लॅबोरेटरी नाही आणि त्यामुळं याला परवानगीच कशा मिळाल्या या कॉलेजला हा देखील संशोधनाचा विषय आहे. नाही तर त्याच्यावर एक शून्य ठेवावं लागेल आणि अजून एक शून्य ठेवावं लागेल, एवढे त्या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहेत. त्यामुळं ही जागा त्याला पुरली नसती, ती निश्चितपणे पक्षप्रवेश होतील. आणि कर्जत जामखेडची जागा जी आहे ती राष्ट्रवादीकडे आहे आणि इथं सक्षम उमेदवार देऊन विद्यमान आमदाराला पाडून आमचा उमेदवार त्या ठिकाणी निश्चितपणे निवडून मी विधानसभेत सांगतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.